नमस्कार, स्वागत आहे आपले आपल्या लाईफ मुव्हमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवत आहोत छोले पुरी. तर हे घेतले मी हरभरे, रात्रभर भिजत टाकलेले पाण्यात आणि ते 3-4 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले. बघा, पिवळं थोडंही पाणी दिसत नाही.
नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या लाईफ मुवमेंट्स या चॅनलमध्ये.
असे स्वच्छ धुवून आपल्याला ते आता कुकरला लावून घ्यायचे.
मी स्वाती. तर बघा, आज बनवणार आपण छोल्याची भाजी.
आणि असे मी स्वच्छ धुतलेले 2-3 पाण्याने.
छोले म्हणजेच हरभऱ्याची भाजी आपल्याकडे सगळ्यांकडे नेहमी अवेलेबल असतात.
जोपर्यंत त्याचं लालसर पाणी निघत नाही ना तोपर्यंत धुवायचा, म्हणजे त्याची मग नाहीतर ती चव येते उरकीर उरकीर.
आणि हे हरभरे मी रात्रभर पाण्यामध्ये त्याला भिजवून ठेवलं होतं आणि आता हे सकाळी 3 पाण्याने धुतले आणि कुकरला लावत आहे.
तर हे असं अगोदर आपल्याला स्वच्छ धुवायचे आणि ते कुकरला लावायचे. तर बघा, असे भिजलेले तर रात्रभर भिजत टाकायचे.
तर आपण शेतकऱ्यांकडे तर भरपूर प्रमाणात हे असं कडधान्य अवेलेबल असतं.
आणि प्रत्येकाकडे हे हरभरे असतातच. काबुली चण्यापेक्षा हे गावरान आपल्या शेतातले चणे हरभरे छान लागतात.
कधी भाजीला नसलं काही तर आपण छान अशा प्रकारे भाजी बनवून ती खाऊ शकता.
तर आम्ही नेहमी जेव्हा पुरी भाजी किंवा छोले भटुरे बनवायचे असले ना, तर मी हे नक्की भिजत घालत असते.
मी हे आता ओव्हरनाईट म्हणजे पूर्ण रात्रभर पाण्यात भिजवून ठेवून आता नंतर हे कुकरला लावत आहे. तर मी हे 3-4 पाण्याने धुवून घेतले स्वच्छ पाण्याने.
तर हे बघा हरभरे आणि आपल्या शेतकऱ्यांच्या घरात तर नेहमीच अवेलेबल असतात.
बघा, अजिबात पाणी पिवळसर दिसत नाही. पूर्ण जोपर्यंत आपलं पिवळसर पाणी निघत नाही त्याचं तोपर्यंत ते आपल्याला धुवून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपल्याला आता ते कुकरला लावून द्यायचे.
तर नक्की ट्राय करा ही भाजी. बघा, असं स्वच्छ धुतले आणि त्यामध्ये ते मी आता कुकरच्या पाण्यामध्ये टाकत आहे.
तर 2-3 शिट्ट्या काढल्या छान की आपल्याला ते छान असे मऊसूत शिजून निघतात आणि नंतर मग आपण फोडणी करणार आहोत.
तर कुकरला लावायचे आपल्याला.
तर आज बनवणार आहे मी हरभऱ्यांची छोल्याची भाजी.
चवीला खूप छान लागते ही भाजी, नक्की ट्राय करा.
आणि जे व्हाईट असतात ना काबली, त्याच्यापेक्षा ना हे गावरान आपले जे आहेत ना त्याची टेस्ट छान लागते.
आपल्या घरातच बऱ्याच गोष्टी असतात, पण आपण त्याला कसं करायचं किंवा काय कंटाळा करतो.
आणि याच्यातले ना जे बारीक हरभरे असतील ना ते काढून टाकायचे.
तर ते आपल्याला मग येत नाही किंवा आपल्याला खायलाही भेटत नाही.
त्याला कुचर म्हणतात आमच्या भाषेत, म्हणजे आमच्याकडे आई वगैरे म्हणायची डाळ करताना हरभरे कुचर राहिले म्हणून.
त्यासाठी केल्याशिवाय खायला तरी कसं भेटेल, आहे की नाही? तर करत राहायचं आणि खात राहायचं.
तर हे बघा, हे असे हरभरे आपल्याला हे छोले धुवून घ्यायचे आणि हा एक आहे बटाटा, मी त्याला स्वच्छ धुवून घेतला आणि त्याला पण मी कुकरमध्ये ॲड करत आहे त्याच्यासोबत, कारण तो बटाटा आहे ना नंतर जर आपण सालं काढून टाकले ना तर त्याला तो हरभऱ्याचा एकच रंग येतो.
तर हे बघा, हे घेतले मी हरभरे म्हणजे चणे धुवून घेतले आणि एक बटाटा घेतला, तो पण स्वच्छ धुवून घेतला. आपल्याला त्याची सालं काढायची नाही, नंतर काढायची, कारण तो ना मग नाहीतर त्या हरभऱ्यांच्या पाण्यामुळे काय होतं, छोल्यांच्या काळसर पडतं.
तर अंदाजे आपण इतकं पाणी त्यामध्ये टाकलं आणि आता त्याच्यात टाकणार आहोत आपण मीठ, कारण शिजवतानाच मीठ टाकलं ना तर त्याची टेस्ट, ते मिठाचं जे पाणी आहे ना त्यामध्ये ते छान बॉईल होऊन जातात, शिजून जातात हरभरे आणि त्याची चव पण आपल्याला खूप छान लागते.
त्यामुळे तो नंतर आपल्याला त्याचे हे काढायचे, टकरं काढायचे. त्यामुळे आपल्याला आता आता तो नुसता पूर्णच्या पूर्ण टाकायचा, तो जास्त शिजला पण नाही पाहिजे. चण्याबरोबर शिजवून घ्यायचा आणि नंतर बाहेर नंतर सालं काढायचे. मी पुढे समोर दाखवणारच तुम्हाला. तर आता आपण याला कुकरला आता झाकण लावूया आणि अंदाजे पाणी टाकायचं आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे.
त्यासाठी आपण आता त्यात टाकणार आहोत मीठ. ते मिठाचं प्रमाण थोडं जास्तच टाकायचं आहे, नंतर भाजीमध्ये टाकताना थोडं कमी टाकायचं.
का बरं? तर ते मिठाच्या पाण्यामध्ये छान उकडले जातील चणे, म्हणून आधीच मीठ टाकायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला आता हे कुकरला लावून घ्यायचं.
आणि छान आता आपल्याला कुकरला त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे.
कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे आणि आता हे चाललं आहे आपलं गॅसवर.
स्टार्टिंगला ना कुकर ना फुल गॅसवर ठेवायचं आहे वाफ धरेपर्यंत, 1 शिट्टी होईपर्यंत.
फुल गॅस करायचा आहे हवा पकडेपर्यंत आणि नंतर त्याचा गॅस स्लो ना थोडा कमी करायचा आहे.
नंतर थोडा गॅस
तर अशा आपल्याला 3 शिट्ट्या काढायच्या आणि नंतर
कमी केला तरी चालेल. तर ह्या अशा प्रकारे आपला आता तो गॅसवर ठेवला आहे आपण आणि तोपर्यंत आपण काय करू, हरभरे होईपर्यंत इकडं आपण कणिक मळून घेऊया पुरीसाठी.
बंद करायचं आहे. आपले कुकर होईपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेणार आहोत पुरीसाठी. तर आज बनणार आहे आपल्याकडे छोले पुरी.
तर घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
बाहेर पाऊस चालू आहे आणि थोडं चमचमीत म्हटलं तर वेगळं काहीतरी, तर आज बनवणार आहोत आपण छोले पुरी.
तर मी ना आता लगेचच गाळणार आहे. हे बघा, मीठ घेतलं त्याच्या चवीनुसार पुऱ्यांमध्ये टाकायला.
हे टाकलं मी मीठ.
बरेच जण ना पीठ अगोदर चाळून ठेवतात, तर मी तसं नाही करत, मी वेळेवरच चाळत असते.
आता मी घेणार आहे कणिक चाळून.
जसं लागलं तसं आपलं चाळत राहा.
आपल्याला थोडं पीठ मळायचं आहे.
तर हे घेतलं मी ताट आणि छोट्याशाच ताटामध्ये मी ते आता भिजवणार आहे.
कारण पीठ मळताना ना घट्टसर मळलं ना, मी अंदाजेच घेत असते सऱ्याच सर्व गोष्टी.
तर हे घेतलं मी पीठ, ते गाळणीने गाळून घेत आहे, ते चाळून घेत आहे.
हे बघा, अंदाजे आपल्याला जेवढं लागतं ना, आम्ही तिघं आहे तर तिघांसाठी आम्ही मळून घेणार आहे.
गाळणं म्हणतं कोणी कोणी, चाळणं म्हणतं, तर थोडं हे होतं, जे ते आपापल्या पद्धतीने बोलतं.
हे असं गाळणीने गाळून घ्यायचं. बरेच जण अगोदर गाळून ठेवतात, पण मी असं काही करत नसते, मी वेळेवरच गाळत असते.
तर हे बघा, हे गाळून घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये अजून थोडंसं, आता हे छान आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे, पातळ करायचं नाही.
तर हे असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे.
तरच घट्ट केलं तरच आपली पुरी फुगणार आहे आणि तेल पण कमी पकडणार आहे.
हे मी पुरीला लावण्यासाठी पीठ काढून ठेवलं आहे थोडं, कारण त्यामुळं काय होतं, ते तेल लावून लाटलं ना तर ते तेल पकडतं.
तर हे मी पुरीला लावण्यासाठी, कारण तेल लावलं ना तर ते तेल पकडतात, पीठ लावून लाटली ना तर ते तेल पकडत नाही जास्त.
तर आपण पीठ लावत नाही. हे असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, घट्ट मळायचं आहे एकदम असं घट्ट मळायचं आहे.
त्यासाठी हे पीठ थोडंसं काढून ठेवलं आणि आता हे पीठ घट्टसर भिजवून घेत आहे. तर थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आपल्याला, जास्त पाणी नको व्हायला, नाहीतर एकदम पाणी ओतलं ना तर पीठ पातळ होऊन जातं.
तर त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही.
त्यासाठी थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि असं हाताने मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं
येऊन हात चालतो
हळूहळू असं आपल्याला पीठ आता भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. मी इकडे ना प्रतीकला मोबाईल पकडायला लावला.
बंद कर
<laughs> तर हे असं हळूहळू आपल्याला करायचं आहे. छान असं आपल्याला घट्ट घट्ट करायचं आहे, पातळ करायचं नाही आहे.
कर बंद कर.
तर हळूहळू मी एक तर छोटं ताट घेतलं ना, त्यामुळं मला हळूच करावं लागतं. आणि हे कुकर, आपलं कुकरच्या शिट्ट्या चालू आहेत. आपलं पीठ मी मळून घेतलं पण कुकरच्या शिट्ट्या आहे. शिट्ट्या तर आता इकडे घेतलं आहे मी लसण, टोमॅटो, कांदा, आलं आणि एक हिरवी मिरची. तर लसण, आलं, हिरवी मिरची बारीक काप करून घ्यायचे, कारण ते ना खलबत्त्यामध्ये आपल्याला कुटायचे आहे. ते जर पूर्णच्या पूर्ण टाकलं ना तर बारीक कुटल्या जात नाही. फोडणीची तयारी करतोय आपण. हे घेतले मी जिरं त्यामध्ये आणि हे असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. छान बारीक कुटल्या जातं. जर मोठे मोठे काप टाकले तुम्ही तर ते बारीक होणार नाही लवकर, त्यासाठी छोटे काप करून टाकायचे. आणि खलबत्त्यात कुटल्याने टेस्ट चांगली लागते, म्हणूनच हे खलबत्त्यात कुटणं सुरू आहे. नाहीतर मी मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकत होते. तर होताच तर हे खलबत्त्यात कुटायचे.
बंद
आणि हा छोटा कांदा घेतला मी, तो कट करायचा आहे आपल्याला फोडणीसाठी. तर आपले कुकरला छोले लावलेलेच आहे, आपले झालेलं आहे ते पीठ पण मळून झालेलं आहे आणि हा आपण आता फोडणीची तयारी करत आहोत छोल्याची. तर हे कांदा मी छोटा घेतलेला आणि आता हे टोमॅटो घेतलेलं छोटं. हे टोमॅटोचं वरचं असं साल काढून टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला ते आता मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे.
ऑफ कर ना मोबाईल.
बघा, अशा प्रकारे टोमॅटो कट करायचा आहे. असं कट करून झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरला लावायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते मी आणि आता आपल्याला मिक्सरला ते फिरवून घ्यायचं आहे.
धर.
हे बघा, असं एकदम बारीक पेस्ट बनवायची.
तर बघा, झाली रेडी आपली टोमॅटो प्युरी, बारीक टेस्ट.
हम्म, हम्म, हम्म. हे बघ.
आणि हे कुकर आपलं. आता बघा आपले चणे वाफ.
काय दिसेना नाही.
हे बघा, आपले हरभरे आता शिजून झालेले चणे. तर हा बटाटा पण आपला उकडलेला त्यात छान, कारण बटाटा ना आणि भाजीला टेक्स्चर येतं, म्हणजे घट्टपणा येतो टोमॅटोनी बटाट्यानी. तर हे असे आपले हरभरे शिजले बघा किती छान, एकदम मऊ मऊ झाले.
असंच करायचं स्टार्ट स्टार्ट आहे ना.
हळूवर का हाताला चटका लागतो, पण मला सवय आहे.
क्या बोला आपने?
तर हे अशा प्रकारे आपल्याला चणे शिजवून घ्यायचे. असे चणे आपल्याला आता कुकरमधून बाहेर काढायचे.
असंच करावं लागते का माहिती
हे बघ किती झाले, बस झाले काढून.
किती छान दिसत आहेत बघा, आणि शिजले पण छान ते.
असं लागतं.
बटाटा पण झाला आपला. गरम गरम चणे. ज्याला ज्याला ही हरभऱ्याची, छोल्याची, चण्याची भाजी आवडत असेल त्यांनी त्यांनी नक्की सबस्क्राईब
वास.
एक मिनटं बंद कर.
करा, फॉलो करा चॅनलला.
तुझं लक्ष सगळं ते टीव्हीत असतं.
आणि ह्याचं बटाट्याचं आपल्याला वरचं साल काढून घ्यायचं आहे. बघा, साल काढल्यानंतर असा झाला आपला बटाटा.
माझी का चुकीची हे बरं. आता
थोडे त्याचे काप करून घेऊया.
सगळ्या वेळी व्हिडिओ बनवून तुला चांगलं वाटते.
एकदम मस्त दिसतो किती छान.
मग आता मी काय करणार आहे, मला टाकायचीच आहे म्हणल्यावर ते आता मी असंच करणार आहे पूर्ण.
कारण ना जर बटाट्याची साल काढून टाकला असता तर बटाटा काळा पडला असता.
तुला टेन्शनच होणार आहे. मी स्टँड घेऊन येईपर्यंत एकदा मी आणलं ना, मी माझा सेट करा जाईल आणि करा जाईल.
तर असा टाकल्यामुळे तो एकदम छान झालेला आपला आता बटाटा.
जाऊ दे, जाऊ दे असं.
आणि आता आपली झालेली तयारी भाजीला
दाखवते ना.
दर दिवशी,
फोडणी देण्याची सर्व.
काय जर दिवशी कर
तर
दर दिवशी असे.
बंद ते दे माझं फक्त.
आता आपण बनवून घेणार आहोत भाजी अगोदर. तर हा आहे छोले मसाला, 10वाला छोटाच पॅक आहे. तर मी तो पूर्ण ॲड करणार आहे. आणि आता कढईमध्ये मी टाकत आहे तेल. तेल तापल्यानंतर मी तेल तापायला ठेवलं. छान लागते पुरीसोबत ही भाजी, नक्की ट्राय करा. आणि ही टाकली आता मी मोहरी तेलामध्ये.
अजून तापलंच नाही ते.
मोहरी तडतडायला थोडा वेळ लागला, कारण की मी कढई नंतर उशिरा ठेवलेली तापायला.
थांब, तापते. कर नाही तर बंद हो.
तर बघा, अशी जर हरभऱ्याची भाजी, आपल्याकडे नेहमी हरभरे असतात पण आपण बनवत नाही, पण बनवली तर छान पौष्टिकसुद्धा असते ती खायला. हे आता मी मोहरी तडतडल्यानंतर टाकले जिरे, जिऱ्यानंतर घेतला कांदा. आता मी त्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे. तर असा कांदा आपल्याला होऊ द्यायचा आहे. स्लो गॅस केला मी थोडा. कांदा बघा असा हलकासा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे कांद्याला. कांदा झाल्यानंतर आपल्याला जे आपण कुटून घेतलेलं आहे ना, हिरवी मिरची, लसण, आलं पेस्ट, जिरे, एवढं सगळं आपल्याला ते आता पेस्ट जी केली होती ती कुटून घेऊन ती ॲड करायची. त्यामुळे छान टेस्ट येते या भाजीला, एकदम चविष्ट होती. अशा प्रकारे आपल्याला आता ते फ्राय करायचे. बघा असं फ्राय करून घ्यायचं
धर एकदा मोबाईल.
तेलामध्ये.
इकून ये, इकून ये.
एकदम असं.
धर.
आणि लसण टाकल्यानंतर बघा तो कसा कढईला चिटकतो.
पकड ना.
का बरं काय माहिती, ठेचलेला लसण टाकला ना तर तो कढईला चिटकतो.
पकड.
हे बघा असं छान आता आपल्याला ते फ्राय करायचं आहे.
हाताला.
एकदम असं मऊसूद झाला पाहिजे कांदा, ब्राऊन ब्राऊन कलर आला पाहिजे. कच्चा कांदा राहिला ना तर ते दाताखाली कचर कचर लागतं, त्यामुळे थोडं शांततेत असा तो परतून घ्यायचा आहे. आणि हे बघा असं हलवून हलवून घ्यायचं त्याला. तर लसण आहे ना तो कढईला चिटकत होता, कारण कुटून घेतलेला होता त्यामुळे. असं करत राहायचं त्याला. आणि याच्यानंतर आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर मी टाकत आहे तिखट थोडं, कारण आपण एकच हिरवी मिरची घेतलेली आहे ना, त्यामुळे. आणि हे अगोदर तिखट का करत आहे आपलं टोमॅटो प्युरी टाकताना, टोमॅटोची जी पेस्ट टाकतो ना आपण, ती एकदम छान झाली पाहिजे.
थोडा मागं
तिचा कच्चापणा राहायला नको, गिरपणा नको राहायला.
कर बंद, कर 2 मिनिटं.
त्यासाठी आधी थोडं तिखट टाकायचं आणि मग टोमॅटोची ती आपण जी पेस्ट बनवलेली ती टाकायची, त्यामुळे भाजीला छान चव येते. आणि बघा असं रंग पण किती छान दिसू लागला आणि तेल सुटेपर्यंत ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. टोमॅटोला एकदम असं तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे त्याला. थोडं मीडियम गॅसवरच ठेवायचं आहे, नाहीतर जळून जातं आणि कढईला पण खूप चिटकतं. तर आता टाकलेली मी त्यामध्ये हळद, एकदम भारी कलर येतो आहे बघा. तर थोडं तिखट अगोदर टाकलेलं आहे, त्यामुळे आता थोडं टाकायचं. एक हिरवी मिरची ॲड केलेली आणि अजून आपल्याला मसालासुद्धा ॲड करायचा. हे सगळं असं लक्षात ठेवायचं, नाहीतर भाजी एकदम तिखट होऊन जाईल. त्यामुळं थोडं थोडं स्टेप बाय स्टेप असं त्यात टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर जो मसाला आहे आपला, तो मी मसाला पूर्ण जो छोटा एक पॅक होता मी तो ॲड केलेला आहे मसाल्याचा. छोले मसाला आहे एव्हरेस्टचा 10 बघा. आणि तो मी पूर्ण पॅक ॲड केला त्यामध्ये. हे बघा. आणि आपले आता छोले आणि बटाटा त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि एकदम सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान कलर दिसतोय, एकदम भारी. खायला खूप छान आणि चविष्ट लागते ही भाजी आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर नक्की ट्राय करा. हे थोडे बटाटे ना मी त्यात थोडे मिक्स करते, जास्त तोडून घेतले कारण त्याला घट्टपणा येण्यासाठी, ग्रेव्ही थोडी घट्ट होण्यासाठी. काही फोडी तशाच ठेवणार आहे मी, पण थोडंसं काहीतरी असं त्याला घट्टपणा येण्यासाठी ते चमच्यानेच ते तोडून घेतले त्यामध्ये. बघा कसे दिसत आहे आपले छोले, हां मस्त एकदम. आणि आज ना खाली पाऊस येतोय, कोथिंबीर संपलेली आहे, मी काही आणायला जाणार नाही, ओलं झालेलं आहे पूर्ण, त्यामुळं त्याला कोथिंबीर नाही. जर तुमच्याकडे असेल ना तर कोथिंबीर नक्की ॲड करा, एकदम भारी लागेल आणि टेस्ट पण छान येईल आणि कलरसुद्धा येईल त्याला. तर आता आपण त्यात पाणी ॲड करणार आहोत. अंदाजे पाणी ॲड करायचं आहे, थोडंच करायचं आहे, जास्त पातळ पण नको, कारण एकदम छोले आपले अगोदर एक तर शिजलेले आहेत, त्यामुळे त्याला काही जास्त वेळ आपल्याला शिजू द्यायचं नाही आहे. त्यामुळे पाणी थोडं, मी एक ग्लासभरच पाणी ॲड केलं होतं.
बघा, आणि त्याला आता एकदम छान अशी उकळी येऊ द्यायची आणि शिजू द्यायचं आहे आपल्याला. थोडे घट्टसरच पाहिजे, जास्त पाणी पण नको त्यामध्ये. तर ही अशी दिसते आपली भाजी एकदम छान. आणि आता वरून मीठ ॲड करते मी चवीपुरतंच, कारण आपण छोले उकडायला टाकताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं, हे लक्षात ठेवायचं, नाही तर भाजी खारट होऊन जाते. तर त्यामुळं आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आणि हे बघा अशी छान उकळी आली भाजीला, एकदम छान दिसते, एकदम भारी भारी. मला तर आवडते छोलेची भाजी. आणि एका साईडला मी तेल ठेवलेलं आहे पुरीसाठी, कारण आपलं पीठ भिजवलेलं होतं आपण, घट्टसर असं पीठ मळून ठेवलेलं होतं. आता आपल्याला पुरी पण तळायची आणि ही झाली आपली भाजी रेडी. तर छोले पुरी. आणि बघा असं दिसते आपली छोल्याची भाजी. नक्की ट्राय करा रेसिपी. हे बघा आता मी तिचा गॅस बंद केला आणि झाकण ठेवून दिलं. आपली भाजी रेडी झालेली आणि ही घेतली मी पुरी लाटायला. हे बघा पुरी अशा जास्त मोठ्या मोठ्या पुऱ्या नाही, घट्टसर पीठ मळलेलं असल्यामुळं त्याला पीठ लावूनच लाटायची आहे, कारण तेल पकडत नाही मग.
त्याच्यावर टाक.
हे बघा मी पुऱ्या लाटते.
हे कर, इकडं कर.
अशा प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. खूप मोठ्या नको आणि खूप छोट्या नको, मीडियम साईजची पुरी आहे. हे बघा असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम असं हलक्या हाताने. आणि टंबटंब फुगता पुऱ्या आणि तेलसुद्धा पकडत नाही जर अशा पद्धतीने केल्या तर. हे बघा असं
काय झालं?
आता मी तेल तापलेलं आहे आणि ही टाकली त्यामध्ये पुरी.
खाली अभिषेक.
तर बघा कशी पुरी फुलते आपली, टंबटंब फुगलेली पुरी.
सिलिकॉन नाही मारलं, सिमेंट दिलं आणि सिमेंट लावलं त्याला.
हे बघा कशी फुलते, एकदम भारी मस्त टंबटंब फुगलेली आहे.
हम्म. हम्म?
अशी आपल्याला पुरी बनवून घ्यायची.
आणलं होतं, छोटीशी बॉटल होती, पण मग त्याच्याऐवजी सिमेंट भरलं अभिषेकनं.
गॅस मी आता थोडा फुल केलेला, हा गॅस माझा कमीच चालतो, म्हणजे त्याचं प्रमाण आहे ना, जरी फुल केलेलं असलं तरी थोडा कमी चालतो.
सिमेंट दिलं होतं. हो ना.
तर हे बघा असं छान आपली पुरी तयार आहे, गरमागरम छोले आणि पुरी.
हे कांदा कट करा, झाला घ्या ना, भाजी रेडी आहे.
हे बघा अजून एक दाखवते मी तुम्हाला तळून, बघा कशी फुगते कढईमध्ये टाकल्यानंतर. हे बघा एकदम भारी अशी फुगलेली फुगलेली पुरी गरमागरम
हे वर टाकायचे होते मला, तुम्ही नाही म्हणले ना मला.
किती छान दिसते.
मग आता कपडे व्हायलेत, कपडे टाकू का?
त्याला असं पलटत राहायचं, नाहीतर एकदमच थोडा वेळ ठेवलं तर ते एका साईडनेच जास्त फ्राय होऊन जाईल, त्यामुळे त्याला पलटायचं आहे. मीडियम गॅस आहे आता मीडियमवरच ठेवलेलं आहे तेल तापल्यानंतर. आणि हे बघा अशी दिसते आपली पुरी.
हम्म.
अजून एक टाकते मी. हे बघा एकदम छान.
कोणाकोणाला पुरी आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि जर पुरी बरेच जण पुरी श्रीखंडासोबत, बटाट्याच्या भाजीसोबत, वांग्याच्या भाजीसोबत आणि मी तरी बनवत असते बरं का ह्या अशा बटाट्याच्या भाजीसोबत, वांग्याच्या भाजीसोबत, श्रीखंड पुरी, छोले पुरी अशा वेगवेगळ्या भाज्यांसोबत मी पुरी बनवत असते.
हं? झालं. अभिषेकच्या तिथं येईल तर. अभिषेकच्या घरात येईल तर. लिंबू घेतलं होतं मी वाटते का नाही?
तर मी नक्की तुमच्यासोबत त्या भाज्या शेअर करेन.
नाही घेतलं वाटते.
आणि बघा पुरी अशा प्रकारे आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे छान टंबटंब फुगलेल्या.
नाही केलं असेल त्यांचं काम करायसाठी, चेक करायला.
तर घट्ट पीठ ठेवलं ना थोडं घट्टसर आणि अशा छोट्या छोट्या छान पीठ लावून पुऱ्या लाटायच्या आणि तळून घ्यायच्या.
त्याला म्हणलं तर भरेले फक्त कॉक चालू करायला.
बघा किती छान दिसायला पण छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात.
व्हाईट याला सोडा म्हणलं बा, सोडलं नाही. व्हाईट याला.
तर नक्की ट्राय करा. हे असं आपल्याला आता पुरी बनवून घ्यायची आहे.
व्हाईटनर सध्या वापरते ना नाही नंतर लावा ना तो.
पुरी बनवून झालेली आहे आपली.
हं?
बघा आता आपण हे बघा झाली पुरी रेडी. आणि हे बघा आपले छोले किती छान दिसू लागले, कलर त्याचा. अशा प्रकारे घ्यायची पुरी, छोले, कांदा आणि लिंबू. चला बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा अजून नवीन नवीन व्हिडिओसाठी.
कशा तो प्यायच्या पाण्यात पण भांड्यात असेल already, नाही तर म्हणूनच.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.